नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील वातावरणात अचानक मोठा बदल होणार आहे. तसेच काही भागांमध्ये मोठ्या जोरदार पावसाच्या कडकडाटासह पाऊस होणार आहे. तसेच हवामान विभागाने पुढील 5 दिवस राज्यातील अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. हवामान विभागाने कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तसेच पालघर, पुणे, नाशिक या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर आज काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तर काही भागात रेड अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. तर कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे, नाशिक, नगर, धुळे, नंदुरबार तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड आणि जालना जिल्ह्यासह संपूर्ण विदर्भातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर तसेच विदर्भ आणि कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये पुढील 4 दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर आणि नाशिक या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर पुढील 4 ते 5 दिवस जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्रातील इतरही भागात आणि मराठवाड्यातील काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. मान्सूनसाठी पोषक हवामान असून पुढील 2 दिवसामध्ये राजस्थानचा काही भाग, मध्य प्रदेशचा काही भाग तसेच बिहारचा उरलेला काही भाग, उत्तर प्रदेशचा काही ठिकाणी राहिलेला भाग, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर या भागात मान्सून पोहोचेल असं हवामान विभागाने म्हटलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.